इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा नमस्कार. चला विद्यार्थी मित्रांनो, आज पुन्हा पाहणार आहोत इयत्ता दहावीच्या गणित भाग 1 मधील सराव संच 2.6 मधील पुढील राहिलेली काही उदाहरणं. चला मग पाहूया पुढील उदाहरण, उदाहरण सातवे. तर विद्यार्थी मित्रांनो, सातवं उदाहरण जे आहे त्यात असं म्हटलेलं आहे की एका नदीत बोटीने प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 36 किलोमीटर जाऊन परत त्याच जागी येण्यास प्रतीकला 8 तास लागतात. प्रतीक नावाचा एक मुलगा आहे, एका नदीमध्ये बोटीत बसलेला आहे. तो बोटीत प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 36 किलोमीटर जातोय, जाऊन परत 36 किलोमीटर त्याच जागी येतोय. एवढ्यासाठी त्याला 8 तास लागत आहेत. बोटीचा संथ पाण्यातील वेग ताशी 12 किलोमीटर दिलेला आहे. तर आपल्याला नदीच्या प्रवाहाचा वेग काढायचा आहे. आता या ठिकाणी आपल्याला काही संकल्पना दिलेल्या आहेत, त्या समजून घ्याव्या लागतील. की समजून घ्या, ही आहे नदी, ती समजून घ्या की इकडून तिकडे वाहत आहे, म्हणजे हा प्रवाह असा वाहतो आहे या दिशेकडून या दिशेकडे. आता प्रतीकची जी नाव आहे ती इथं आहे असं समजून घेऊ आपण. ही जी नाव आहे ही प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, म्हणजे प्रवाह इकडून इकडे वाहत आहे तर प्रतीक तिकडून इकडे येतोय, किती तर 36 किलोमीटर येतो आहे. आणि इकडून या पॉइंटपर्यंत आल्यानंतर ह्या पॉइंटपर्यंत परत जाण्यासाठी इकडून परत तो जातो आहे, एवढ्यासाठी त्याला 8 तास लागत आहेत. येतो आहे आणि जातो आहे, याच्यासाठी त्याला 8 तास लागत आहेत. आता बोटीचा जो वेग आहे तो संथ पाण्यातील, म्हणजे पाणी जर स्थिर असेल, पाण्याचा वेग नसेल काहीच, शून्य वेग असेल, तर अशा वेळेस बोट ही 12 किलोमीटर प्रति तास चालते. तर आपल्याला ह्या नदीच्या प्रवाहाचा वेग काढायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला काही संकल्पना ज्या आहेत त्या सूत्र स्वरूपात आपल्याला मांडून घ्याव्या लागतील. तर आपल्याला जे विचारलेलं आहे ते आहे नदीच्या प्रवाहाचा वेग. तर आपण नदीच्या प्रवाहाचा वेग एक्स मानून घ्यायचा, एक्स मानून. आता नदीच्या प्रवाहाचा जो वेग आहे तो एक्स आहे. त्याच्यानंतर अजून काही दिलंय का? हो, दिलाय. बोटीचा वेग दिलेला आहे. बोटीचा जो वेग आहे, बोटीचा संथ पाण्यातील वेग दिलेला आहे. संथ पाण्यातील वेग किती आहे? तर तो आहे 12 किलोमीटर प्रति तास, प्रति तास. मग आता आपल्याला ह्या गोष्टी पण तयार करून घ्याव्या लागतील.
की प्रवाह हा नदीचा इकडून इकडं आहे, प्रतीक सुरुवातीला इकडून इकडं येतो आहे म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध येतोय. आता नदीच्या प्रवाहाचा वेग आपण x मानलेला आहे, x kilometre प्रति तास. नदी इकडून इकडं x kilometre प्रति तास वाहते आहे. बोट तिकडून इकडं 12 किलोमीटर प्रति तास वेगाने येते आहे. बोट तिकडून इकडे येईल आणि नदीचा प्रवाह इकडून तिकडं जाईल, म्हणजेच काय की बोट येईल आणि तिला हा नदीचा प्रवाह तिकडं ढकलत राहील, म्हणजे ह्या वेगातून हा वेग कमी होत राहील. म्हणजेच काय की बोटीचा जो नदीच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जो वेग असेल तो काय असेल, तर तो असेल बोटीच्या वेगातून नदीच्या प्रवाहाचा वेग कमी होईल. म्हणजेच बोटीचा वेग आहे 12 आणि नदीच्या प्रवाहाचा वेग आहे x, तो कमी होईल 12 वजा x kilometre प्रति तास. आणि प्रवाहाच्या दिशेने जो वेग असेल, बोटीचा प्रवाहाच्या दिशेने जो वेग असेल तो कसा असेल, मग समजा बोट इकडं आली आणि इकडून तिकडं जाते आहे आता, म्हणजे नदीचा प्रवाह पण तिकडच जातोय, बोट पण तिकडेच जाते आहे. नदीचा प्रवाह आहे x kilometre प्रति तास, बोटीचा वेग आहे 12 किलोमीटर प्रति तास. दोघं वेग हे एकत्रित होतील आणि बोट ही जाईल वेगाने, तर तो असेल मग बोटीचा वेग अधिक नदीच्या प्रवाहाचा वेग मिळून होतील किलोमीटर प्रति तास. आता एवढ्या सर्व गोष्टी आपल्याला मिळालेल्या आहेत. याच्यावरून आपण जे अंतराचं सूत्र आहे, वेगाचं सूत्र आहे ते आपण या ठिकाणी मांडू आणि त्यानुसार आपण पुढील गणित सोडू. तर ते सूत्र काय आहे मग, ते आहे वेळ बरोबर अंतर भागिले वेग. हे सूत्र आपण असंही कधी कधी पाहू शकतो, वेग बरोबर अंतर भागिले वेळ असंही पाहू शकतो आपण. मग आपल्याला वेग काढायचा असेल तर हे मांडा, नसेल काढायचा तर वेग आणि वेळ यांची अदलाबदल करून या पद्धतीचं सूत्र आपण मांडू शकतो. चला मग वेळ आपल्याला दिलेली बघा किती, तर 8 तासामध्ये तो वापस येतो आहे. 8 तास लागतायत कशासाठी, तर त्याला 36 किलोमीटर यायला आणि 36 किलोमीटर जायला. मग 36 किलोमीटर तो ज्या वेळेस या पॉईंटवरून या पॉईंटवर येत होता त्यावेळेस त्याला लागत होते 12 वजा x kilometre प्रति तास. आणि ज्यावेळेस तो सॉरी अंतर दिलेलं आहे आपल्याला या ठिकाणी. अंतर किती आहे? 36 किलोमीटर, 36, आणि परत तो पुन्हा जातो आहे. मग 36 भागिले वेग किती आहे त्याचा, येताना असेल 12 वजा एक्स अधिक या पॉईंटवरून त्या पॉईंटवर पण जातो आहे, म्हणजे पुन्हा 36 किलोमीटर जातो आहे. बघा प्रवाहाच्या विरुद्ध 36 किलोमीटर जाऊन परत त्याच जागी हां पुन्हा 36 किलोमीटर जातो आहे. हां, हा झाला अंतर 36 किलोमीटर. त्याचा वेग त्यावेळेस किती असेल मग, त्यावेळेस त्याचा प्रवाहाच्या दिशेने वेग असेल इकडून तिकडं, तर तो प्रवाहाच्या दिशेने त्याचा वेग जो असेल तो असेल 12 अधिक एक्स किलोमीटर प्रति तास असेल. तर हे आपल्याला या ठिकाणी दिलेल्या अटीनुसार सूत्र मिळालेलं आहे. चला मग आता ह्या सूत्रानुसार आपण मांडणी करून घेऊ. बघा हे गणित तुम्ही अनेक प्रकारे सोडवू शकता. या ठिकाणी तुम्ही तिरकस गुणाकार करू शकता. 36 गुणिले 12 अधिक एक्स अधिक 36 गुणिले 12 वजा एक्स छेद 12 वजा एक्स गुणिले 12 अधिक एक्स, किंवा मग तुम्ही 36 या ठिकाणी सामायिक आहे तो पण काढू शकता. आपण मला ती पद्धत सोपी वाटते आहे, आपण त्या पद्धतीने जाऊया. हा 8 आपण त्या बाजूला लिहून घेऊया, बरोबर 8. ओके, आता या ठिकाणी 36 आपण सामायिक काढू. 36 सामायिक काढल्यानंतर कंसात काय उरेल मग, इथं 36 काढल्यानंतर एकच उरेल, छेद 12 वजा एक्स अधिक इथून 36 एक सामायिक काढल्यानंतर इथं उरेल 1 छेद 12 अधिक एक्स बरोबर 8. हे आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. या ठिकाणी आपण छोटे छोटे कंस मारून देऊ, कारण आपण या ठिकाणी हे कंस वापरलेले आहेत. तर बघा या ठिकाणी आपण 36 कॉमन काढलेला आहे. आता यांचा आपण तिरकस गुणाकार करून घेऊ, म्हणजे हे सोपं जाईल आपल्याला. 36 कंसात 12 अधिक एक्स एक 12 अधिक एक्स अधिक 12 वजा एक्स एक 12 वजा एक्स छेद 12 वजा एक्स गुणिले 12 अधिक एक्स. हे व्यवस्थित समजून घ्या. इथं 12 अधिक एक्स आणि 12 वजा एक्स ची बेरीज आहे वरती, आणि इथं 12 वजा एक्स आणि 12 अधिक एक्स चा गुणाकार आहे, बरोबर 8. तर या ठिकाणी आपण जर हे कंस हटवले म्हणजे पुढची एक स्टेप आपली वाचते आहे. तर बघा अधिक एक्स मधून वजा एक्स झाले वजा, आणि 12 अधिक 12 किती झाले 24.
छेद इथं बघा 12 वजा एक्स गुणिले 12 अधिक एक्स, इथं दोन पदांची वजाबाकी आहे, इथं त्याच दोन पदांची बेरीज आहे. आपल्याला आठवलं असेल की दोन पदांची पहिल्या कंसात बेरीज आणि दुसऱ्या कंसात वजाबाकी किंवा पहिल्या कंसात वजाबाकी दुसऱ्या कंसात बेरीज असेल तर दोन्हीही पदांचा काय होतो, वर्ग होत असतो. म्हणजेच काय की ए वर्ग वजा बी वर्ग याची फोड आपण करतो ए अधिक बी ए वजा बी किंवा ए वजा बी ए अधिक बी असेही आपण लिहू शकतो. तर मग या ठिकाणी यांचं उत्तर आपल्याला मिळेल 12चा वर्ग 144 वजा एक्सचा वर्ग एक्स वर्ग बरोबर 8. आता याला आपण सोपे रूप देऊ शकतो. बघा 36 गुणिले 24 आपण लिहून घेऊया, म्हणून 36 गुणिले 24 छेद 144 वजा एक्स वर्ग बरोबर 8. आता या 144 वजा एक्स वर्गचा आपण इकडे पक्षांतर करून घेऊया. हा 144 वजा एक्स वर्ग इथं या पदाला भागतो आहे, याचं पक्षांतर केलं तर तो इथं गुणेल आणि इथं त्याला आणल्यानंतर या 8ला इकडे आणू, म्हणजे हा इथं गुणत असेल तर तो इथं भागेल, म्हणजे 8ने आपण 36 किंवा 24ला भाग देऊ शकतो आणि अजून आपल्याला सोपं रूप या गणिताला देता येईल. आपण उरलेलं गणित जे आहे ते बाजूला लिहून घेऊया. तर आपण 36 गुणिले 24 छेद, बघा मी डायरेक्ट लिहित नाही म्हणजे तुम्हाला समजायला पाहिजे, बरोबर हा 8 आपल्या जागेवर आहे, 144 वजा एक्स वर्ग हा इथं भागत होता, हा इकडे येऊन काय करेल मग गुणेल. आपण कंसात डायरेक्ट त्याला 144 वजा एक्स वर्ग लिहून घेऊया. आता 8चं मी पक्षांतर करतो आणि त्याला इकडे आणतो, इथं तो गुणतो आहे तर इकडे येताना तो भागेल, म्हणून 36 गुणिले 24 भागिले 8 बरोबर 144 वजा एक्स वर्ग. 8 आणि आपण 24ला किंवा 36ला तर काही नाही, पण 8 आहे का 8, 8 त्रिक 24 असा भाग जाऊ शकतो. 36 गुणिले 3 म्हणून 36 गुणिले 3 बरोबर 144 वजा एक्स वर्ग. 36 गुणिले 3 किती होतात, 6 त्रिक 18, हातच्याला 1, 3 त्रिक 9 आणि 1 10 बरोबर 144 वजा एक्स वर्ग. आता यांचा आपण जर इकडे पक्षांतर केलं तर आपल्याला वर्ग समीकरण तयार करता येईल. हा ऋण एक्स वर्ग इकडे आला तर झाला धन एक्स वर्ग. त्याच्यानंतर आपण सॉरी, या ठिकाणी आपल्याला चल पद नाही आहे म्हणून वर्गसमीकरण नाही होऊ शकत. तर आपण 144चं पक्षांतर करू किंवा 108 मधून 144 वजाबाकी करता येऊ शकते आपल्याला. 144 वजा एक्स वर्ग बरोबर 108 या स्वरूपात आपण इकडे तिकडे लिहू शकतो आणि त्याच्यानंतर या 144चं पक्षांतर किंवा 108चं पक्षांतर आपण करू शकतो. आपण जे आहे त्याच पद्धतीने लिहून घेऊया. म्हणून 108 तिकडे गेला धनचा ऋण होईल म्हणून, आणि एक्स वर्गला इकडे आणलं तर तो ऋणचा धन होईल. एक्स वर्ग बरोबर 144 हा धनचा झाला ऋण वजा 108, म्हणून एक्स वर्ग बरोबर 144 मधून 108 वजा करायचे. 108 किती उरत आहेत मग? 14 मधून 8 गेले 6, 5, 4तून 1 गेला 3, 1तून 1 गेला 0, 36. एक्स वर्ग बरोबर 36. आता दोन्ही बाजूंची वर्गमुळे घेऊया. दोन्ही बाजूंची वर्गमुळे घेऊ. एक्स वर्गचं वर्गमूळ आहे एक्स आणि 36चं वर्गमूळ काय राहील मग? प्लस मायनस 6, एक तर तो प्लस किंवा मायनस. म्हणून बघा आपल्याला काय काढायचं आहे, नदीच्या प्रवाहाचा वेग काढायचा आहे. तो मायनस असू शकत नाही, ऋण असू शकत नाही. म्हणून नदीच्या प्रवाहाचा जो वेग असेल, नदीच्या प्रवाहाचा वेग बरोबर एक्स म्हटला होता आपण, एक्सची किंमत आपण काढलेली आहे 6 किलोमीटर प्रति तास. या पद्धतीने आपण हे गणित सोडवू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, पुढचं जे उदाहरण आहे ते कामावर दिवसावर आधारित उदाहरण आहे. उदाहरणामध्ये म्हटलेलं आहे की पिंटूला एक काम करण्यासाठी निशूपेक्षा 6 दिवस अधिक लागतात. दोघांनी मिळून काम केल्यास ते काम पूर्ण करण्यासाठी त्यांना 4 दिवस लागतात. तर ते काम एकट्यानेच पूर्ण करण्यास प्रत्येकाला किती दिवस लागतील? मग निशू आणि पिंटू 2 जण आहेत. एक काम करण्यासाठी निशूला जेवढे दिवस लागतात त्याच्यापेक्षा 6 दिवस जास्त पिंटूला लागतात. मग आपण या ठिकाणी निशूला ते काम करण्यासाठी, निशूला काम करण्यासाठी किंवा काम पूर्ण करण्यासाठी एक्स दिवस लागतात असं मानूया, असे मानू. मग निशूला जर एक्स दिवस लागत असतील तर निशूपेक्षा 6 दिवस अधिक पिंटूला लागतात, म्हणून पिंटूला काम करण्यासाठी लागणारे दिवस किती आहेत? मग करण्यासाठी लागणारे दिवस बरोबर एक्स अधिक 6, निशूच्या कामांपेक्षा 6 दिवस जास्त, एक्स अधिक 6 दिवस असं आपण या ठिकाणी मानून घेऊया. आणि दोघांनी ते काम केलं तर त्यांना ते 4 दिवसात कंप्लीट करू शकतात दोघं मिळून. चला आता या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित मांडणी करता आली पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. निशूला एक्स दिवस लागतात, समजून घ्या. मग निशू, समजा निशू हे काम एका दिवसात किती करू शकेल? निशू एका दिवसात हे काम एक्स दिवसांपैकी एक दिवसाचं काम एवढं होईल, 1/x, x दिवसांपैकी एक दिवस, एका दिवसात एवढं काम होईल, एका दिवसात एवढे काम करते, काम करते, करतो किंवा करते. व पिंटू एका दिवसात किती काम करेल? मग तो करेल एका दिवसात एक्स अधिक 6 दिवसांपैकी एक दिवसाचं काम, एवढे काम करतो. आता त्यांना दोघांनी मिळून एका दिवसात किती काम होईल? मग दोघांनी मिळून एका दिवसात केलेले काम हे होईल 4 दिवसांपैकी एका दिवसाचं काम, एवढं ते काम होईल. आता आपण दिलेल्या अटीनुसार ही मांडणी कशी करता येईल? तर दिलेल्या अटीनुसार पिंटूचे काम किंवा निशूचे काम हे झाले निशूचे काम आणि हे झाले पिंटूचे काम, दोघांनी मिळून हे झालं एका दिवसाचं काम. हे निशूचं काम, हे पिंटूचं काम आणि दोघांनी मिळून केलेलं हे एका दिवसाचं काम, हे या ठिकाणी आपल्याला सूत्र मिळतं आहे. आता या ठिकाणी आपण करूया तिरकस गुणाकार. एक्स अधिक 6 गुणिले 1, एक्स अधिक 6 1, एक्स अधिक 6, अधिक एक्स एक एक्स छेद यांचा होईल गुणाकार एक्स गुणिले एक्स अधिक 6, एक्स गुणिले एक्स अधिक 6 बरोबर 1/4. तुम्ही एका खाली एक लिहायचं मित्रांनो, बिलकुल मी जागेसाठी याच्यापेक्षा थोडं इकडे सरकवून लिहिलेलं आहे. बघा एक्स अधिक एक्स झाले 2x छेद एक्स गुणिले एक्स झाला एक्स वर्ग अधिक 6 गुणिले एक्स झाला 6x बरोबर 1/4. आता पुढची स्टेप, तर पुढची स्टेप असेल पुन्हा तिरकस गुणाकार, कोणाचा तर यांचा. 4 गुणिले 2x छेद एक्स वर्ग अधिक 6x गुणिले 1, 4 गुणिले 2x बरोबर 1 गुणिले एक्स वर्ग अधिक 6x. 4 गुणिले 2x किती झाले, 4 दुने 8x बरोबर एक्स वर्ग अधिक 6x 1 x वर्ग अधिक 6x. कोणत्याही संख्येला एकाने गुणलं तर उत्तर तीच संख्या येत असते. आता या ठिकाणी बघा आपल्याला वर्ग समीकरण मिळतं आहे. आपण काय करूया मग, आपण करूया या ठिकाणी आपण 8चं पक्षांतर करूया. पण आपण काहीतरी विसरतो आहोत का? येस, इथं विसरतो आहोत. हा 6 अधिक 6 विसरलो आपण, अधिक 6. ओके. आणि 4 गुणिले, बघा ही स्टेप आपण पुन्हा लिहूया. 4 गुणिले 2x, 4 दुने 8x अधिक 4 गुणिले 6 झाले 6 चौक 24 बरोबर एक्स वर्ग अधिक 6x. आता आपण पक्षांतर करूया, याचं पक्षांतर इकडे करूया, म्हणजे इथं 0 उरेल. म्हणून एक्स वर्ग अधिक 6x हा धन 8x तिकडं आला झाला ऋण 8x, 8x हा 24 तिकडं आला धनचा झाला ऋण बरोबर दुसऱ्या बाजूला उरला 0. आपोआपच एक वर्ग समीकरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. त्याचबरोबर ही वजाबाकी आपण या ठिकाणी करून घेऊया. लहान संख्येतून मोठी संख्या वजा करायची आहे आणि येणारं उत्तर जे असेल ते ऋण असेल. मी उरलेलं उदाहरण इकडे लिहितो. एक्स वर्ग 6 मधून 8 गेले ऋण 2, ऋण 2x वजा 24 बरोबर 0. हे झालं आपलं वर्ग समीकरण या ठिकाणी तयार. आता 24चे आपल्याला दोन अवयव असे पाडावे लागतील की त्यांची वजाबाकी 2 आली पाहिजे. कोणकोणते आहेत 24चे अवयव? 24 1 24, 12 दुने 24, 6 चौक 24, 8 त्रिक 24, अजून बस.
तर बघा मग हे दोन अवयव आहेत की ज्यांची वजाबाकी ही 2 आहे. मग 2x ऐवजी आपण लिहू 6x आणि 4x वजाबाकी. या पदाचं जे चिन्ह असेल ते आपल्याला मोठ्या संख्येला द्यायचं आहे आणि वजाबाकी असल्यामुळे या ठिकाणी एक ऋण असेल तर दुसरा धन असेल, म्हणून x वर्ग वजा 6x अधिक 4x वजा 24 बरोबर 0. ही झाली आपली मांडणी. या दोन मधून आणि या दोन मधून काय काय सामायिक निघतंय बघा. इथून आपल्याला x सामायिक काढता येईल, इथं उरला फक्त x वजा 6x मधून x सामायिक निघाला, राहिला 6 अधिक इथून आपल्याला 4 सामायिक मिळतो आहे, 4x मधून 4 सामायिक काढला, उरला x वजा 24 भागिले 4 केले, राहिले 6 बरोबर 0. समान कंस आणि कंसाबाहेरील पदांचा एक कंस, x अधिक 4 आणि x वजा 6 हा एक कंस बरोबर 0. म्हणून x अधिक 4 बरोबर 0 किंवा x वजा 6 बरोबर 0. पक्षांतर जर केलं तर आपल्याला या ठिकाणी मिळतो x बरोबर धन 4 तिकडे गेला झाला ऋण 4 किंवा x बरोबर ऋण 6 तिकडे गेला धन 6 झाला. x आपण कशाला मानलेला आहे? दिवसांना मानलेला आहे. दिवस ऋण असतात का? मुळीच नाही, दिवस धन असतात, म्हणून x बरोबर 6 हे आपलं उत्तर या ठिकाणी आहे. म्हणजेच काय की निशूला काम करण्यासाठी लागणारे जे दिवस आहेत ते आहेत x दिवस म्हणजे 6 दिवस. म्हणून निशूला काम करण्यासाठी x बरोबर 6 दिवस लागतात व पिंटूला काम करण्यासाठी x अधिक 6 बरोबर काय मग x म्हणजे 6 अधिक 6 बरोबर 12 दिवस लागतात. हे आपल्याला उत्तर या ठिकाणी मिळत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण ही गणितं सोडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला, तुम्हाला समजलं असेल अशी मी आशा व्यक्त करतो. पुन्हा भेटूया पुढील काही राहिलेल्या उदाहरणांमध्ये. तोपर्यंत नमस्कार.